घरात उगवलेले पिंपळाचे झाड शुभ की अशुभ? आजच्या व्हिडिओमध्ये मी झाडांसंबंधीच्या काही टिप्स आणलेल्या आहेत, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका आणि जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्रानुसार घरात रोपटं लावल्याने आपल्या आयुष्यात सकारात्मकता येते, पण काही रोपे अशी असतात ज्यांना घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. घरात उगवलेले पिंपळाचं झाड शुभ की अशुभ असा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. वनस्पतीशी संबंधित हे पाच नियम तुम्हाला माहिती आहेत का? घरात झाडं झुडपं लावणं आरोग्यासाठी फार फायदेशीर मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात रोपं लावल्याने आपल्या आयुष्यात सकारात्मकता येते, पण काही रोपं अशी असतात ज्यांना घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. अशी रोपं लावणं अशुभ मानलं जातं. जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणती रोपे लावावी आणि कोणती लावू नये. घरात झाडं लावण्याचा अर्थ. घराच्या आत म्हणजे घराच्या मध्यभागी अंगण किंवा घराचा व्हरांडा, प्लॉटचा आकार मोठा असल्यास बाहेर मोठी झाडे लावता येतात. अशी झाडे शुभ मानली जातात. जर ती घराबाहेर योग्य दिशेला असतील तर ती झाडे शुभ असतात. घरी उगवलेले प्रत्येक पिंपळाचे झाड अशुभ नसते. पिंपळाच्या झाडाला हजारपेक्षा कमी पानं असतील तर ते झाडाच्या श्रेणीत येते. अशा परिस्थितीत जर ते योग्य ठिकाणी नसेल तर ते काढून टाका आणि दुसऱ्या ठिकाणी लावा. पण जर एखाद्या पिंपळाच्या झाडाला हजारपेक्षा जास्त पाने असतील तर ते काढू नका. पूर्व दिशेला कधीही पिंपळ लावू नका. पूर्वेला लावलेल्या पिंपळाच्या झाडामुळे रहिवाशांच्या मनात भूतप्रेताची भीती निर्माण होते आणि झाड जसजसे वाढत जाते तसतसे घरात आर्थिक विवंचना निर्माण होते.
जर काटेरी आणि दुधाची झाडे तोडता येत नसतील तर त्यांच्याजवळ शुभ वृक्ष लावावेत. घराच्या बाजूला काटेरी झाडे असतील तर शेजारी राहणाऱ्या लोकांशी वाद होण्याची भीती असते. तुळशीचे रोप कोणत्या दिशेला लावावे? ब्रह्मवैवर्त पुराणानुसार घरामध्ये लावलेली तुळस मानवासाठी हितकारक आहे. तुळशीचे रोप घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याबरोबरच धन आणि पुत्रप्राप्तीचा संकेत देते. सकाळी उठल्यावर तुळशीचे दर्शन घेतल्याने मनात धार्मिक भावना निर्माण होते. त्याचबरोबर भविष्य पुराणात सांगितलेले आहे की घराच्या दक्षिण दिशेला तुळशीचे झाड लावू नये, अन्यथा गुडघेदुखी, पाठदुखी यासारख्या शारीरिक समस्या वाढू शकतात. घरात कोणती झाडे लावू नयेत? दुधाची झाडे पैशाशी संबंधित समस्या वाढवतात, तसेच फळझाडे मुलांसाठी काही समस्या निर्माण करतात. वास्तुशास्त्रानुसार त्यांच्या लाकडाचा वापरही घरात करू नये. घराच्या आजूबाजूला काटेरी, दुधाळ आणि फळांच्या झाडांमुळे महिला आणि मुले दोघांनाही त्रास होतो. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.